नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे मिरची भजी, जी खायला खूप छान लागतात. जर तुमच्याकडे भाजी नसेल आणि ही मिरची जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही झटपट ही मिरची भजी बनवू शकता. तर त्यासाठी मी इथे मिरची घेतलेली आहे. तर ही हिरवी मिरची आहे, याच्यामध्ये पोपटी कलर पण मिरची मिळते, ती कमी तिखट असते आणि ही जरा जास्त तिखट असते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही घेऊ शकता. तर छोट्या छोट्या साईजचीच मी मिरची घेतलेली आहे. तर ही आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर नितून त्याचं पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे. स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं, म्हणजे आपल्याला तळताना त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असेल तर तेल उडण्याची शक्यता असते, म्हणून व्यवस्थित असं पुसून घ्यायचं. कपड्याने व्यवस्थित पुसून घेतलेली आहे. आता या सर्व मिरच्यांना आपण मध्ये एक चीर मारून घेणार आहे. याच्यामध्ये आपण मीठ भरायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जसं आपण कचोरी, समोसा याच्यामध्ये जे बॅटर भरून करत असतो त्याच पद्धतीने याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तो मसाला भरून मिरची भजी करू शकता. तर अशी एक चीर मारून घ्यायची आहे. सर्व मिरच्यांना मध्ये चीर पाडून आपण याच्यामध्ये मीठ भरून घ्यायचं आहे. मिठानं त्याचा तिखटपणा कमी होऊन जातो. तर इथे मी मीठ घेतलेलं आहे, अगदी चिमटीत घ्यायचं आणि व्यवस्थित असं याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे मीठ. तर सर्व मिरच्यांमध्ये असं मीठ भरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बॅटर बनवणार आहे, त्यासाठी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. लाल तिखट, लाल तिखट हे ऑप्शनल आहे, तुम्ही टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर ओवा आहे, ओवा हातावरती चुरून घ्यायचा म्हणजे छान चव लागते. त्यानंतर खायचा सोडा आहे. हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं पाणी घेऊन आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे, कारण त्या मिरच्यांना व्यवस्थित असं कोटिंग आलं पाहिजे.
तर अशा पद्धतीने हे आपलं बेसनचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवणार आहे आणि तेल गरम करत ठेवायचं आहे. आता तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण मिरचीला हे बॅटर लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं गोल फिरवत पूर्ण मिरची व्यवस्थित अशी कोट करून घ्यायची आहे आणि गरम तेलामध्ये तळून घ्यायची आहे. गॅस हा मीडियम करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या तेलामध्ये ह्या मिरच्या सोडून सर्व बाजूने हलवत हलवत तळून घ्यायच्या आहेत, कारण ह्या मिरच्या आतून पण शिजल्या पाहिजेत, म्हणून सतत हलवत राहायचं आहे. व्यवस्थित अशा मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. तर ही मिरची भजी आपली तळून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता अशा कलरमध्ये काढून घ्यायच्या आहेत. मी एका चाळणीमध्ये नितळत ठेवलेलं आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल असेल ते प्लेटमध्ये निघून जाईल. राहिलेल्या ज्या मिरच्या आहेत त्यासुद्धा आपल्याला त्या बॅटरमध्ये डिप करून तळून घ्यायच्या आहेत. सर्व बाजूने व्यवस्थित एकसारख्या हलवत हलवत आपल्याला ह्या मिरचीच्या भजी तयार करून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जर भाजी नसेल तर हा झटपट बनणारा पदार्थ आहे आणि सगळ्यांच्या आवडीचा आहे. अगदी रोडवर मिळतात असेच भजी तयार होतात. त्यासोबत खाण्यासाठी मी चटणी तयार करणार आहे. त्यासाठी मी इथे राहिलेलं बॅटर आहे त्याची बुंदी पाडून घेतलेली आहे. लाल तिखट, लसूण, मीठ घालून ह्याची अशी चटणी बनवून घेतलेली आहे. तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते. तर मस्त अशी गरमागरम भजी तयार झालेली आहे. त्यासोबत चटणीसुद्धा तयार करून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता खूप छान अशी भजी तयार झालेली आहेत. त्यासोबत तळलेली मिरची आणि आपण बनवलेली लसणाची चटणी हे आपण सर्व करणार आहोत.
तर ही मिरची जेवणासोबत तुम्ही तोंडी लावण्यासाठी हा पदार्थ बनवू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. recipe नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.